नमस्कार, प्रहार बुलेटीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. सातारकरांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र शासनाकडून घोषणा केल्यापासून कित्येक दिवस ई बसची वाट पाहणाऱ्या नागरिकांची आता प्रतीक्षा संपली आणि सातारा जिल्ह्यामध्ये ई बसेस गाड्या देखील दाखल झाल्या आहेत. त्यामुळे आता सातारकरांचा वातानुकूलित बसमधून आरामदायी प्रवास होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी तसंच एसटी महामंडळाच्या खर्चावर नियंत्रण मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ई बस सेवा सुरू केली. साताऱ्यातील एसटी स्टँडमध्ये पहिल्या टप्प्यातील 5 गाड्या दाखल झाल्या असून एसटी महामंडळाच्या आवारात ई बस साठी आवश्यक असणारे चार्जिंग पॉईंट सुद्धा तयार करण्यात आले आहेत. या सर्व गाड्या वातानुकूलित असून ऑटोमॅटिक स्वरूपाच्या आहेत. साधारण 35 प्रवासी वाहतूक करण्याची क्षमता या गाड्यांची आहे. दरम्यान प्रवाशांचा प्रतिसाद आणि गरज लक्षात घेता या गाड्यांची संख्या वाढवण्यात येणार आहे. तसंच या बसेसमुळे आता इंधनाचा खर्चही कमी होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. अजित पवारांनी गुलाबी रंगाला आपलंसं केलं यावरून सरडाही रंग बदलतो अशी खोचक टीका शिवसेनेचे नेते संजय राऊतांनी केली होती. तर यावरून जनसन्मान यात्रेदरम्यान पुण्यातील आंबेगाव विधानसभेत अजित पवारांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. अजित पवार म्हणाले, कोण आम्हाला शिव्या देतंय, कोण आम्हाला शाप देतंय, तर कोण आम्हाला सरडा ढेकून म्हणतंय. पण यामुळे राज्याचे प्रश्न सुटणार आहेत का? राज्याचा कायापालट होणार आहे का? याचं उत्तर विरोधकांनी द्यावं. उगाचच आई-बापाने जन्माला घातलंय म्हणून उचलली जीभ लावली टाळायला असं करून कसं चालेल, असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना विचारला. तर आता जनता देखील सुज्ञ झाली असा विश्वास त्यावेळी यांनी बोलताना व्यक्त केला. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधात नाशिकमध्ये शुक्रवारी सकल हिंदू समाजातर्फे पुकारण्यात आलेल्या बंदला अचानक हिंसक वळण लागले. दुकाने बंद करण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. यानंतर या वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. यामुळे नाशिकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. आता या प्रकरणी नाशिक पोलीस ऍक्शन मोडवर आल्याचं दिसून आलं. तर आतापर्यंत 300 जणांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले. अनेकांची धरपकड सुरू असल्याची माहिती उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली. कोलकात्यातील महिला डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर संपूर्ण देशभरात रोष पसरला असतानाच अशातच आता मुंबईतील एका नामांकित शासकीय रुग्णालयात डॉक्टरला मारहाण झाल्याची घटना समोर आली. मुंबईतील सायन येथील टिळक रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांनी एका महिला डॉक्टरला मारहाण केल्याची घटना घडली. अँटॉप हिल परिसरात दोन कुटुंबांमध्ये भांडण झालं. याचं परिवर्तन हाणामारीत झालं. यातील जखमींना सायन रुग्णालयामध्ये आणलं होतं. त्यातील एकावर उपचार करताना डॉक्टर योग्य पद्धतीने उपचार करत नसल्याचं म्हणत जखमींच्या नातेवाईकांनी डॉक्टरला शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणी डॉक्टरांनी पोलिसात धाव घेतली आणि या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचलं आणि तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपींविरुद्ध FIR देखील नोंदवली असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे.
कोलकात्यामध्ये एका महिला डॉक्टरवर अत्याचार होऊन तिची हत्या करण्यात आल्याची दुर्दैवी घटना घडली. या हत्याकांडाबाबत देशभरात तीव्र संताप पसरला असून आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली जाते. या प्रकरणी अनेक ठिकाणी निषेध मोर्चा आणि रॅली काढून निषेध केला जातो. तर सिंधुदुर्गातील कुडाळ इथं निषेध रॅली आज काढण्यात आली. गुन्हेगारांना फाशी द्या, नो सेफ्टी नो ड्युटी अशा अनेक घोषणांनी विद्यार्थी आणि डॉक्टरांनी आसमंत दणाणून सोडला. तर जोरदार घोषणाबाजी करत ही रॅली कुडाळच्या मुख्य रस्त्यावरून थेट कुडाळ पोलीस ठाण्यात पोहोचली. त्याचबरोबर अमानवीय अशा या कृत्याबद्दल दोषींना फाशीची शिक्षा दिली नाही आणि डॉक्टरांवरचे हल्ले असे सुरू राहिले तर आम्हाला स्टेथोस्कोप खाली ठेवावा लागेल असा इशारा देखील डॉक्टर आणि वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी दिला. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि युट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.